लाल रंग टाकला गेला सकाळपासून चौकशी होणार नेमकं काय वेगळं वाढदिवस आहे आणि दुसरी गोष्ट अशा प्रकारची घटना ही निषेधारीच आहे ज्या कुठल्या समाजकंटकांनी ही घटना केली आहे त्याला पोलीस शोधून काढतील आणि त्याच्यावर कारवाई करतील यापेक्षा जास्त याला राजकीय रंग देणं हे मला योग्य वाटत नाही अशा प्रकारची घटना ही निषेधारीच आहे ज्या कुठल्या समाजकंटकांनी ही घटना केली आहे त्याला पोलीस शोधून काढतील आणि त्याच्यावर कारवाई करतील यापेक्षा जास्त याला राजकीय रंग देणं हे मला योग्य वाटत नाही दहा गुंट फक्त बारा लाखात खरंच का होय टीआरएस डेव्हलपर्स आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे दहा गुंट्यांचे प्लॉट्स प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट तीस फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे आपले प्लॉट आहेत दौंड तालुक्यातील कुरकुम पांढरेवाडी या ठिकाणी जवळच एम आय डी सी पालखी महामार्ग आणि बारामती फक्त वीस मिनिटांच्या अंतरावरती तर स्क्रीन वर दिलेल्या नंबर वरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट विजिट बुक करा येताय ना मग प्लॉट बुक करायला